तुम्हा बायाला याच्या त्याच्या घरी जायचं आणि फक्त गप्पा करायचा, हे सोडून दुसरं काहीच येत नाही.
अहो, सीमाचं आणि तिच्या सासूचं भांडण झालं होतं, तिकडेच गेले होते.
मग भांडण झालं तर तू काय वकीलपत्र घेऊन गेली होती का?
अहो, गंमत तर ऐका ना, तिची सासून करायला लावली तिला बाजरीची भाकर, तिनं केल्या सगळ्या पोळ्या. काय तर म्हणे, सगळ्यांची चोचले पुरायला मी काय मगता नाही घेतला, खा नाही तर उपाशी राहा.
मग काय झुकली?
अहो, तीच समजूत घालायला गेले होते. बाया एकमेकींना समजून नाही घेत.
तसं पाहिलं ना तर याच्यामध्ये सीमा वहिनीची खूप मोठी चूक आहे. एखादी बाजरीची भाकर आपल्या सासूबाईला करून घातली तर काय फरक पडतो? एखादी मालिका कमी पहा म्हणावा. मला एक कळत नाही, आज बायांना आहे ना अवांतर गोष्टीला खूप मोठा वेळ आहे, पण आपली जबाबदारी स्वीकारायला, आपले नाते टिकवायला अजिबात वेळ नाही. लोक हा विचार करत नाही की आपल्याही पाठीपुठी मुलं आहे, आपण जसं वागतो तेच संस्कार त्या मुलांवर पडतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की येणारा काळ याच्याही पेक्षा कठीण असणार आहे.